वैजापूर तालुक्यातील डोंगरथडी भागात हैदोस घालणाऱ्या नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यात अखेर वन विभागाला यश आले आहे. बिबट्याने कविटखेडा, वळण व जिरी शिवारात गेल्या 3 महिन्यात तिघांवर हल्ला केला होता, ज्यात तिघांचाही मृत्यू झाला होता, ज्यामध्ये 2 चिमुकले तर एका वृद्ध महिलेचा समावेश होता. यानंतर बिबट्याला पकडण्यासाठी DFO Suvarna Mane, ACF Pradeep Sankpal, RFO Priyanka Bhise यांच्या मार्गदर्शनाखाली वैजापूर वनपरिक्षेत्र कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथील रेस्क्यू टीम व नांदगाव येथील वनपरिक्षेत्र कार्यालयातील 35 अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले, ज्यामध्ये बुधवार रोजी बिबट्याचा शोध लागला. वन विभागाच्या टीमने त्याला पकडण्यासाठी वेगवेगळ्या तुकड्या केल्या. विशेष बाब म्हणजे बिबट्याचा शोध लावण्यासाठी ड्रोनद्वारे परिसर पिंजून काढण्यात आला होता. त्याचा शोध लागल्यावर त्याच्यावर ड्रोनद्वारे नजर ठेवून जाळे टाकण्यात आले. 3 ते 4 वेळेस जिरी शिवारातच त्याला पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो चकमा देऊन पळाला. अखेर शर्यतीचे प्रयत्न केल्यानंतर वन विभागाला जिरी बोलठाण रोडवर पुन्हा एकदा एका शेतात बाजरीच्या पिकात तो लपून बसलेला दिसून आला. लोकेशन ड्रोनमध्ये ट्रॅप होताच यावेळी त्याला जाळी टाकून अडकवण्यात आले. वन विभागाला त्याला अडकवण्यात यंदा यश आले. त्यानंतर जेसीबीचा वापर करत दूरवरूनच त्याच्यावर रेस्क्यू टीमने जेसीबीवर चढून रेस्क्यू टीमचे शेख यांनी दाडगंच्या साहाय्याने निशाणा साधत त्याला बेशुद्ध केले. वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी व परिसरातील नागरिकांच्या साहाय्याने बेशुद्ध झाल्यावर बिबट्याला पिंजऱ्यात टाकण्यात आले. अखेर या नरभक्षक बिबट्याला बुधवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास जेरबंद करण्यात आले.